नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी जाहिरात जी आहे ती आता प्रसिद्ध झालेली आहे. हो मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई हमाल या पदाची भरती आता प्रसिद्ध झालेली आहे. जी पात्रता आहे फक्त सातवी पास. तर ही जाहिरात कशा प्रकारची आहे, किती जागा आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अगोदर जाहीर जाहीर करण्यात आलेला होता की मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई यामध्ये शिपाई, लिपिक आणि चालक या पदांची भरती येणार आहे. तर यापैकी आपण शिपाई हमाल या पदाची भरतीची माहिती पाहणार आहोत आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये चालक आणि लिपिक या पदाची माहिती पाहणार आहोत. तर आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती राहणार आहे, याची पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत शिपाई, हमाल आणि फराश या पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये बघा, मुंबईच्या एकूण पाचशे सत्तर जागा आहे, नागपूर खंडपीठच्या एकूण एकशे पंधरा जागा आहे आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर यांच्या एकूण दोनशे दोन जागा आहे. ठीक आहे, आणि यामध्ये हँडिकॅपसाठी पण जागा दिलेली आहे. तर यामध्ये निवड यादी असणार आहे पाचशे सत्तेचाळीस जागेची, प्रतीक्षा यादी असणार आहे एकशे सदोतीस जागेची मुंबईमध्ये, नागपूरमध्ये एकशे दहा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अठ्ठावीस आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद एकशे चौऱ्याण्णव निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अठ्ठेचाळीस. आणि मित्रांनो, पगार तुम्हाला सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे इतकं मिळणार आहे. तर पात्रता बघा मित्रांनो, कमीत कमी सातवी पास या ठिकाणी मागितलेला आहे. कमीत कमी सातवी पास या ठिकाणी मागितलेला आहे. सातवीवर तुमचं काही एज्युकेशन झालं असेल तर तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. कमीत कमी सातवी पास या ठिकाणी मागितलेला आहे. तर वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. आणि जे न्यायालयीन कर्मचारी आहे त्यांना वयोमर्यादेची अट या ठिकाणी नसणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काही महत्त्वाची सूचना दिलेली आहे, हे तुम्हाला अर्ज भरताना वाचून घ्यावं लागेल. जसे की तुमच्याकडे महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे, म्हणजे डोमिसेल या ठिकाणी मागितलेलं आहे. तुमचे चरित्र व्यवस्थित असणे गरजेचं आहे, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा नसावा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता यामध्ये बघा हजार रुपये, लक्षात ठेवायचं, हजार रुपये तुम्हाला एक्झाम शुल्क आकारण्यात आलेली आहे. सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागणार आहे. एक हजार रुपये सर्वच विद्यार्थ्यांना ही फी तुम्हाला भरावी लागणार आहे आणि ही फी तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे म्हणजे ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला ही फी भरावी लागणार आहे. हजार रुपये सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल. अर्ज करताना उमेदवारांनी फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी, म्हणजे तुम्हाला कोणत्याही एकाच ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, मुंबई किंवा नागपूर किंवा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही आपला अर्ज भरू शकता.
नियुक्तीनंतर उमेदवारास पाच वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही ठिकाणी तुम्हाला बदली मिळणार नाही. ठीक आहे, पाच वर्ष तुम्हाला सेवा पूर्ण करावी लागेल, नंतर तुमची बदली या ठिकाणी केल्या जाणार आहे, होऊ शकते. ठीक आहे, अर्ज तुम्हाला ऑनलाईनच भरायचा आहे, पोस्टाने पाठवायचा नाही आहे. ठीक आहे, तुमची नियुक्ती बघा, लेखी परीक्षा होणार आहे तीस गुणाची, यामध्ये वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहे नाना विषयावरचे, शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे दहा गुणाची आणि मुलाखत होणार आहे दहा गुणाची, असे पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला मूळ डॉक्युमेंट या ठिकाणी लागणारे अर्ज भरताना म्हणजे झेरॉक्स प्रती पण चालेल. तर ज्या विद्यार्थ्याजवळ सातवीची मार्कशीट नाही आहे, लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्याजवळ सातवीची मार्कशीट नाही आहे त्यांनी आपली सातवीची मार्कशीट घेऊन यायची शाळेतून, आणि जर तुमचं ग्रेड असेल सातवीच्या मार्कशीटवर तर शाळेमध्ये जाऊन त्याची आपली संपूर्ण मार्कशीट गुणावाली तयार करून आणायची. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तर शाळेतून आपली सातवीची मार्कशीट घेऊन यायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. ठीक आहे मित्रांनो, ते माहिती दिलेली आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले जे आहे हे पण सोबत आणायचे. ठीक आहे, कारण तुम्हाला हे नंतर मागणार आहे, अर्ज भरताना त्याचे नाव वगैरे टाकावं लागते, म्हणून दोन व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले सोबत घेऊन यायचे अर्ज भरताना. तर या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, हे अर्ज भरताना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात जे होणार आहे ते होणार आहे पंधरा डिसेंबरपासून. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात जे होणार आहे ते पंधरा डिसेंबरपासून होणार आहे आणि पाच जानेवारीची अंतिम तारीख असणार आहे. पाच जानेवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. पंधरा ज-, डिसेंबर ते पाच जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला आपला अर्ज भरता येणार आहे.
तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्जाची सुरुवात जे होणार आहे ते पंधरा डिसेंबरपासून होणार आहे आणि पाच जानेवारीची अंतिम तारीख असणार आहे. ठीक आहे, पंधरा डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याजवळ सातवीची मार्कशीट नसेल त्यांनी आपली सातवीची मार्कशीट शाळेतून घेऊन यायची आणि ते पण गुणावाले. तर ज्या विद्यार्थ्याजवळ ग्रेडची मार्कशीट असेल तर त्यांनी आपली गुण टक्केवारीची मार्कशीट बनवून घ्यायची. त्याच्याशिवाय आपला अर्ज हा भरायचा नाही आहे, कारण मागच्या वेळेस बराचसा प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना आलेला होता. तर यावेळेस प्रॉब्लेम न येता म्हणून अगोदरच आपली ह्या तयारी करून घ्यायच्या. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि तर चालक आणि लिपिकचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.